गेल्या सहा वर्षापासून जेव्हा भारतीय जनता पार्टीची सरकार या देशात आलेली आहे, त्या टायमापासून सोशल मीडियाचा प्लॅटफॉर्मचा एवढा मोठ्याने दुरुपयोग होत आहे की मला सांगताही येत नाही. कोणीही कोणाबरोबर काही बोलायचं, अश्लील लिहायचं, फोटोशॉप करायचं, फोटो टाकायचं, इलिगल कोणाच्याही नावाने जे आहे ते I D तयार करायची, मग त्या आय डीवरून काही लिहायचं, हे सगळं काम जे आहे जोरात चालू आहे. आणि म्हणून राज्य सरकारने विशेष करून मुंबई म्हणून, मी मुंबईचा पालकमंत्री म्हणून पोलिसांना हा सक्तीने सांगितलेला आहे की जे असे अश्लील शब्द वापरत असतील, फोटोशॉप करून कुठल्याही महिलाचा किंवा कुठल्याही पुरुषांच्या बद्दल काही वाईट लिहित असतील, काही पाहिजे त्या लेवलवरती जाऊन चुकीचं म्हणायचं असेल तर हे हे करतात, मुख्यमंत्रीबद्दल लिहितात, कोणाबद्दलही लिहायचं जे काम चालू आहे त्याच्यावरती कठोर कारवाई करण्यासाठी आदेश देण्यात आलेले आहे.